श्री स्वामी समर्थ. उद्या नऊ तारीख आहे, नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस. उद्या शुक्रवार आहे आणि उद्या नागपंचमी आहे. तर नागपंचमीचे आज आपण माहिती घेणार आहोत की नागपंचमीच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये कोणत्या दोन भाज्या करायच्या नाही आहेत किंवा कुठली कामं ही आपल्याला करायची नाही आहेत, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. तुम्ही श्रावण जरी पाळत नसाल तरी नागपंचमीच्या दिवशी तुम्ही आवर्जून ह्या दोन ज्या भाज्या आहेत त्या खायच्या नाही आहेत किंवा त्याचं सेवन घरामध्ये तुम्ही करायचं नाही आहे. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये, सनातन धर्मामध्ये नागदेवतेला अत्यंत महत्त्व आहे. आपण नागदेवतेची पूजा करतो, कारण श्रावण महिन्यात तर भगवान शिवशंकरांना हा महिना समर्पित आहे आणि भगवान शंकर स्वतः आपल्या गळ्यामध्ये नागदेवता धारण करतात, म्हणून तर तो पूजनीय आहेच. पण आपले भगवान विष्णू जे की आपल्या सृष्टीचे पालन करता, पालनहार आहेत, ते सुद्धा नागावर, नागदेवतेवर त्यांची शय्या असते, म्हणजेच नागदेवतेशिवाय ते झोपत नाहीत, शेष नागावर ते झोपतात. त्यामुळं नागोबाचं महत्त्व, नागदेवतेचं महत्त्व आपल्या हिंदू धर्मामध्ये भरपूर आहे. त्यामुळं वर्षातून एकदा आपण नागदेवतेला हा दिवस समर्पित केलेला असतो. त्यांची पूजा या दिवशी आपल्याला करायची. जर का तुमच्या घरामध्ये, मंदिरामध्ये, बहुतेकांच्या मंदिरामध्ये नागदेवतेची मूर्ती किंवा छोटीशी एक प्रतिकृती नसते, पण ज्यांच्या घरात आहे त्यांच्या घरामध्ये चांदीचा जर नाग असेल किंवा पितळेचा असेल तर या दिवशी आपल्याला त्या नागाच्या मूर्तीला दुधाने अभिषेक घालायचा आहे, त्याची चांगली षोडशोपचारे पूजा करायची. नागदेवतेला कायम पांढऱ्या रंगाची फुलं आपल्याला अर्पण करायची आहेत. आणि नागपंचमीच्या दिवशी आपल्याला काय करायचे काय नाही, कोणत्या दोन भाज्या खायच्या नाहीत ते आता सांगते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे श्रावण महिना असा पण सुरू आहे, त्यामुळं बहुतेक लोक हे मांसाहार करत नाहीत. जरी नव्याण्णव टक्के लोक मांस, मच्छी, मटण वगैरे मांसाहार, नॉनव्हेज खात नसतील श्रावणात, तरी कुठंतरी एक टक्का लोक असतात ते श्रावण महिना पाळत नसतात. त्यांनी आवर्जून इतर श्रावण महिना पाळा किंवा नाही पाळा, पण तुम्ही आवर्जून नागपंचमीच्या दिवशी घरामध्ये नॉनव्हेज आपल्याला कुठल्याही प्रकारचं करायचं नाही आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला या दिवशी कांदा लसूण विरहित स्वयंपाक करायचा आहे, कारण कांदा लसूण हे तामसिक पदार्थांमध्ये मोडतं आणि नागपंचमीच्या दिवशी आपल्याला जितका होईल तितका सात्विक आहार घ्यायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी बघा, काही घरांमध्ये कढई गॅसवर ठेवत नाही किंवा तवा ठेवत नाही. या दिवशी तळलेले पदार्थ काही घरामध्ये, काही भागामध्ये खाल्ले जात नाहीत. त्याच्या पाठीमागचं कारणच असतं की आपल्या पोटात या दिवशी हा सात्विक आहार, शांत आहार गेला पाहिजे, जसं की उकडलेले पदार्थ.
किंवा फळं, फलाहार गेला पाहिजे, दूध पोटात गेलं पाहिजे. तर यासाठी आपल्याला दिवसभर तुम्हाला फलाहार करता येईल. किंवा जर का तुम्हाला चपाती भाकरीशिवाय जमतच नसेल आणि तुम्हाला या दिवशी तवा आपल्याला गॅसवर ठेवायचा नाही आहे, तर तुम्ही आदल्या दिवशी एक्स्ट्राच्या चपात्या पोळ्या करून ठेवू शकता, आदल्या दिवशी स्वयंपाक करून ठेवू शकता, तो आजच्या दिवस एक दिवस तुम्ही खाऊ शकता. पण ज्यांचा भावाचा उपास आहे, भावाचा उपास नागपंचमीच्या आदल्या दिवशी म्हणजेच आठ तारखेला सुरू आहे आणि त्या दिवशी आपल्याला एकादशीप्रमाणे उपवास करायचा आहे, तो उपवास आपल्याला पंचमीच्या दिवशी संध्याकाळी सोडायचा आहे. तर तुम्ही नागपंचमीच्या दिवशी आणि भावाच्या उपवासाला वरी तांदूळ खायचे नाही आहेत, कारण वरी तांदूळ म्हणजेच भगर, ते आपल्याला या उपवासाला चालत नाहीत. शंकराच्या कुठल्याही उपवासाला, महादेवाच्या कुठल्याही उपवासाला भगर चालत नाही आहे. साबुदाण्याची खिचडी चालते, फळ चालतात, ड्रायफ्रूट चालतात, तुम्हाला राजगिऱ्याचे लाडू चालू शकतात, पण भगर तुम्ही या दोन दिवसामध्ये खाऊ शकत नाही. आणि आपल्याला नागपंचमीच्या दिवशी एक काम करायचे की नागदेवता, नागदेवतेचे आराध्य कोण आहे तर शंकर. शंकर आणि महादेव यांना आपण या दिवशी पंचमीच्या दिवशी, नागपंचमीच्या दिवशी आपल्या घरामध्ये शिवलिंग असेल तर त्यावर आपल्याला दूध अभिषेक करायचा आहे, दुग्ध अभिषेक करायचा आहे. यामुळे सुद्धा नागदेवता आपल्यावर प्रसन्न राहते. असं म्हणतात की नागपंचमीच्या दिवशी आपल्या हातून नागाची पूजा जर का झाली तर आपल्या घरामध्ये कुणालाही हा सर्पदंश होत नाही किंवा नागदेवता आपल्या घरामधील कुठल्याच व्यक्तीला त्रास देत नाही. दंश होण्याचा आपल्या घरातल्या व्यक्तीला धोका खूप कमी होतो. त्याच पद्धतीनं एखाद्याच्या पत्रिकेमध्ये कालसर्पयोग, कालसर्प दोष असेल तर ते दोष दूर होतात. नारायण नागबळीसारखे विधी आपण इतर तीर्थक्षेत्री जाऊन करतो, पण जर का तुम्ही रोजच्या रोज किंवा श्रावण महिना संपूर्ण किंवा कमीत कमी नागपंचमीला जरी नागदेवतेची मनापासून पूजा केली तर तुमचा हा दोष बहुतेक अंशी हा कमी होऊ शकतो. नागपंचमीची पूजा करणं खूप सोपं आहे. तुम्ही एखाद्या पाटावर रांगोळीनं नाग काढू शकता. नागाची पूजा करताना कायम नाग नागिन आणि त्यांची पिलावळ म्हणजे पिल्लं काढायची आहेत. रांगोळीनं जमत नसेल तर चंदनानं आपल्याला नागदेवतेचं चित्र काढायचं आहे. हेही शक्य नसेल तर तुम्हाला नागदेवतेचं एक कागद छापील बाजारामध्ये मिळतो, चित्र मिळतं, त्याचं आणून आपल्याला पूजा करायचं आहे. नागदेवतेला कायम आघाड्याचा आपल्याला हार घालायचा आहे. त्यांना नैवेद्यामध्ये ज्वारीच्या लाह्यांचा मान असतो आणि आपण या दिवशी पुरणाचा स्वयंपाक करतो, पण पुरणाच्या पोळ्या करत नाही, कारण पुरणाच्या पोळ्या आपल्याला तव्यावर कराव्या लागतात. तर नागपंचमीच्या दिवशी आपण जे पुरण करतो त्याचे उकडून दिंड काही ठिकाणी करतात. बघा, दिंड म्हणजे एक पुरीसारखी आपल्याला लाटी लाटून मध्ये पुरण भरून त्याचा चौकोनी आकार दाबून घ्यायचा आहे, मोदकासारखाच पण चौकोनी आकार दाबून तो वाफवायचा आहे, त्याला पुरणाचे दिंड म्हणतात. आणि हा नैवेद्य आपल्या नागदेवतेला अतिशय प्रिय आहे.
नागदेवताला आपण भाऊ मानतो. स्त्रिया ज्या असतात त्या नागोबाला भाऊ मानतात आणि नागपंचमीचा उपवास किंवा भावाचा उपवास हा करतात, कारण आपण त्यांना आपलं बंधू जर का मानलं तर ते नागदेवता जे असतात ते कोणत्याही प्रकारे आपल्या कुटुंबियांना त्रास देऊ शकत नाही. नागपंचमीच्या दिवशी आपल्याला कोणती कामं टाळायची, तर जे शेतकरी आहेत, शेती करतात त्यांना माहीतच आहे की नागपंचमीच्या दिवशी नांगरणी करत नाहीत, कारण नाग जे असतात, साप जे असतात ते जमिनीखाली असतात आणि नांगरणी करताना त्यांना इजा होऊ शकते, त्यामुळे नांगरणी ह्या दिवसामध्ये करत नाही. त्याच पद्धतीनं बघा, नागपंचमीच्या दिवशी झाडं तोडत नाहीत, कारण झाडावर सुद्धा नागांचं, सापाचं वास्तव्य असतं, त्यांचं घर असतं. कुठलेही जमिनीमधले बीळ छिद्र जे असतात तिथं आपण धक्का लावायचा नाही आहे, कारण तिथं नागांना हानी पोहोचू शकते. तर अशा प्रकारे आपण छोटी छोटी काळजी घ्यायची आहे. जितकं काही आपल्या हातून नागदेवतेविषयी सेवा होईल तितकी सेवा आपल्याला करायची आहे. त्याचं कुठं ना कुठं चांगलं फळ तुमच्या खात्यामध्ये नक्की जमा होतं. काही लोक म्हणतात कोणती सेवा करायची, ही सेवा करायची का ती. तुम्ही कोणत्याही सेवा अगदी अगदी मनापासून कुठलीही सेवा साध्या सोप्या पद्धतीनं, भोळ्या पद्धतीनं केली तर त्याचं पुण्य तुमच्या खात्यात शंभर टक्के जमा होत असतं आणि त्याचं फळ हे तुम्हाला मिळतंच मिळतं, एकशे एक टक्का मिळतं आणि तुमचं प्रारब्ध बदलायला हळूहळू सुरुवात होते. तर नागपंचमीचा विशेष हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ इतरांसोबत नक्की शेअर करा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन आले असाल आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका, तुमच्या कमेंट्स करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.